त्या भानुमतीच्या हाती मला द्यायचा आहे. आणि म्हणूनच सन्मानपूर्वक मी आपल्याला विनंती करतोय, या भानुमतीला आमच्या सुपूर्त करा.
आपण इथपर्यंत आलात याला कारण फक्त ही भानुमती आहे.
हम्म. हम्म.
आणि आलात ते आलात फक्त मित्रासाठी तुम्ही इथं आलात.
हा.
पण मला सांगा हो, इथपर्यंत तुम्ही आलात, माझी एक शंका आहे.
हम्म. हम्म. काय म्हण?
तुमच्यावर मित्रानं बरेच उपकार केले, मग इथं जे तुम्ही आलात ते उपकारासाठी आलात की खरंच मैत्रीसाठी आलात हो?
हम्म. हा. ज्या मित्राने माझ्यावर उपकार केले त्या मित्राच्या उपकाराची परतफेड करून मैत्रीचं नातं काय आहे, त्या मैत्रीची व्याख्या काय आहे हे या विश्वाला कळून देण्यासाठी माझं इथपर्यंत येणं झालंय. पण माझा हा हम्म.
अहो, मैत्री म्हणजे काय हे मला सुद्धा कळतंय, कारण जशी तुम्ही मैत्री तुमच्या मित्राशी जोडीलात तशी मैत्री आमची आहे.
हम्म. हा. हम्म.
कारण अहो, धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती तेवढीच मोठी असते आणि तुमची मैत्री तेवढीच मोठी आहे.
हम्म.
अहो, ज्या मित्रानं अंगदेशाचं राज्य तुम्हाला दिलं म्हणून अंगराज कर्ण म्हणून तुम्हाला ओळखलं गेलं, पण त्या मित्रानं जे उपकार केले त्या उपकाराची परतफेड करण्यासाठी आमच्या समोर तुम्ही आलात.
हम्म. हा.
मी तर असं म्हणेन, जे उपकार केले उपकार म्हणून इथं आलात, अहो तुम्ही स्वार्थी आहात.
काय? हम्म.
ही तुमची मैत्री स्वार्थी आहे आणि आमची जी मैत्री आहे ना ती निस्वार्थी मैत्री आहे. आणि म्हणून या मैत्रीला मी कधीही मानणार नाही.
ज्या मैत्रीला स्वार्थाचं नाव तुम्ही देताय ती मैत्री आम्ही स्वार्थासाठी केलेली नव्हे, स्वतःच्या आत्मसन्मानासाठी ही मैत्री आम्ही केलेली आहे.
हम्म
आणि जी मैत्री आम्ही आमच्या जीवनात केली आहे, जीवनाच्या अंतापर्यंत ती मैत्री आम्ही निभावणारच आहोत. त्यामुळे माझं एकच पण प्रामाणिक सांगणं आहे तुम्हाला, ज्याप्रमाणे स्वतःच्या सखीच्या संरक्षणासाठी त्या सखीची ढाल बनून आमच्या नेत्रासमोर तुम्ही उभे आहात, तद्वत स्वतःच्या मित्राला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी अंगराज कर्ण मित्र सुयोधनाची ढाल म्हणून त्याच्या समोर उभा आहे.
म्हणजे मैत्रीसाठी तुम्ही वाटेल ते करू शकता.
वाटेल ते मी करेन.
मग जसं तुम्ही वाटेल ते करू शकता त्याप्रमाणे ही सुप्रिया या भानुमतीसाठी वाटेल ते करू शकते.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आपण माझ्यासमोर उभे राहिला, अहो संघर्ष होणारच आहे, कारण सांप्रत दिवस हे संघर्षाचे चालू आहे.
हम्म. हम्म. वा.
पण संघर्ष करताना, विरोध करताना समोरची व्यक्ती कोण आहे, त्या व्यक्तीची प्रतिष्ठा काय आहे, ती कोण म्हणून आपल्या समोर उभी आहे याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून माझी सवय आहे, ती व्यक्ती कोण आहे, त्या व्यक्तीची प्रतिष्ठा काय आहे ह्याचं अनुकरण करूनच मी त्याच्याशी संघर्ष करते.
हम्म.
आता दुसरी गोष्ट, मी असं बोलले म्हणून गप्प जाणार असं मुळी समजू नका.
हम्म. मग वा, एक लक्षात ठेवा, तुमची सवय तुम्ही सांगितलं, मग माझी सुद्धा सवय आहे, ज्याच्या समोर मी संघर्षासाठी उभा राहतो ना माझा कितीवर मान मी खाली होऊ देतो ना समोरच्या व्यक्तीचा मान मी खाली घालू देतो.
जे बोलायचं ते बोलणार. हम्म कोणती?
जी मी संघर्षासाठी तुमच्या समोर उभा राहिलोय, मनाच्या ठिकाणी जी इच्छा मी धरली आहे ती इच्छा या ना त्या मार्गाने मी पूर्ण करणारच आहे. पण माझं प्रांजळ मत आहे, हा संघर्ष आहे, हा वैयक्तिक संघर्ष नव्हे, हा तत्वाचा संघर्ष आहे, हा मैत्रीचा संघर्ष आहे. आणि या मैत्रीच्या संघर्षात निश्चितच एकाचा जय दुसऱ्याचा पराजय हा ठरलेला आहे. आणि म्हणूनच हा पराजय कुणाच्या बाजूने होणार याच्यापेक्षा तो कोणत्या तत्वानं होणार याला मी अधिक प्राधान्य देतोय. तुम्ही एक स्त्री आहात. अ स्त्री म्हटल्याच्या नंतर प्रत्येक स्त्रीला मेधा मर्यादा आखून दिलेल्या आहे आणि त्या मेधा मर्यादेचं उल्लंघन आता प्रमाणे तुम्ही माझ्या समोर केला नाही, मग मी सुद्धा एका राज्याचा राज करताय, मग मी सुद्धा माझी राजतत्व आणि माझी राजनिष्ठा केव्हाही पायदळी तुडवणार नाही. आणि म्हणूनच सामोपचारानं मी सांगतोय, अहो ज्यावेळी स्वयंवर मंडपातून या भानुमतीचं हरण माझ्या मित्र सुयोधनानं केलं, हरण कर केल्यानंतरचा एकच नियम आहे, जो व्यक्तीच्या व्यक्तीचं हरण करतो त्याचा अधिकार त्या पूर्ण व्यक्तीवर राहतो. अर्थात त्या अधिकाराला अनुसरून या भानुमतीवर अधिकार माझा मित्र सुयोधनाचा आहे आणि तो अधिकार पूर्ण करण्यासाठी साक्षात अंगराज कर्ण आलेला आहे. मला वाद पुढे घालायचा नाही, भानुमतीला माझ्या स्वाधीन करा.
अंगराज करणं, मलाही तुमच्याशी वाद घालायचा नाहीये.
हम्म.
आता अधिकाराच्या गोष्टी तुम्ही केला, तो तुमचा अधिकार काय आहे आणि आमचा अधिकार काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला पटवून देणार आहे.
हा,
पण तत्पूर्वी सहज तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अंग देशाचे राजकर्ते तुम्ही आहात.
कोणत्या तऱ्हेने? हम्म. हा.
मग ज्यावेळी एखादा राजकर्ता राजसिंहासनावर आरूढ होतो त्यावेळी तो एक शपथ घेतो आणि तदनंतर राजगादीवर तो आरूढ होतो.
हम्म. हम्म.
परस्त्री भगिनीप्रमाणे, परस्त्री कन्येप्रमाणे, परस्त्री मातेप्रमाणे, हे तर सत्य आहे ना?
हम्म.
मग तुमच्या मित्रानं भर स्वयंवर मंडपातून भानुमतीचं हरण केलं, त्यावेळी तुम्ही का बोलला नाही तो?
पूर्ण सत्य आहे. ऐका, ज्या स्वयंवर मंडपातून माझा मित्र सुयोधनानं या भानुमतीचं हरण केलं, स्वयंवर मंडपात अधिकार माझा होता का?
हम्म मुळीच नाही,
मग ज्या स्वयंवर मंडपात माझा अधिकार नाही त्या स्वयंवर मंडपात एखाद्याला शासन करणं हा तरी अधिकार माझा आहे का?
मुळीच नाही.
मग त्या स्वयंवर मंडपात मी न्याय द्यावा असं तुम्हाला का वाटतं?
एकच असा कोणता अपराध हिच्याकडून घडला होता?
का? स्वयंवर मंडपात ज्याप्रमाणे आम्ही उपस्थित होतो त्याप्रमाणे त्या स्वयंवर मंडपात तुम्ही सुद्धा उपस्थित होता.
नक्कीच होते.
अनेक देश देशाचे राजकर्ते त्या स्वयंवर मंडपात उपस्थित होते.
हम्म हा,
मग या भानुमतीनं फक्त माझा मित्र सुयोधन याच्याकडेच पाहून नाक का म्हणून मुरडावं?
काय मुद्दा शोधून काढला तो?
नाही, मुद्दा चांगला आहे.
अहो, स्वयंवर मंडपात भानुमतीनं म्हणे नाक मुरडलं, हा राग तुमच्या मित्राला आला.
हम्म हा हम्म का?
पण मला सांगा, एखादी स्त्री नाक कधी मुरडते हो?
हम्म केव्हा?
आता स्वयंवर मंडपात तुमचा मित्र दुर्योधन ओरडून सांगतोय, क्रिया आधी की प्रतिक्रिया आधी, हे तर सत्य आहे ना?
हम्म हम्म
क्रिया आधी घडते आणि तदनंतर प्रतिक्रिया घडते.
हम्म
मग ज्यावेळी तुमचा मित्र दुर्योधन त्या स्वयंवर मंडपात हजर असताना नक्कीच त्याच्याकडून काहीतरी अश्लील चाळे जेव्हा घडले ना, त्याच वेळी माझ्या मैत्रिणीनं, माझ्या भानुमतीनं नाक मुरडलं, हे तुम्हाला माहित आहे काय?
काय घडलं ते स्पष्ट करून द्याल तर गोष्ट चांगली वाटेल.
एकच, अहो क्रिया आधी घडते आणि तदनंतर प्रतिक्रिया घडते.
काय शब्द ऐका,
अहो स्त्री ज्यावेळी नाक मुरडते ना, त्यालाही तसंच कारण असतं. दोष माझ्या भानुमतीला देऊ नका, मित्रही तुमचा तेवढा दोषी आहे.
ऐका, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे मी मान्यच केलंय, ज्यावेळी क्रिया आधी घडते तदनंतर त्या गोष्टीवर प्रतिक्रिया घडली जाते.
काय ते? हं?
सहज तुम्ही बोलून मोकळा झाला. मग क्रिया काय घडली हे जर स्पष्ट करून दिलात तर प्रतिक्रिया का घडली याचं कारण आपोआप समोर येईल.
मी सांगितलंय तुम्हाला, तुमच्या मित्राला नक्कीच काहीतरी अश्लील चाळे केले असतील, नक्कीच क्रिया तुमच्या मित्राकडून काहीतरी घडली असेल.
काय? हम्म
अहो या एवढ्या मोठ्या स्वयंवर मंडपात उगीच कोण नाक मुरडेलो?
भूतकाळाचं भाकीत करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला नाही.
भूतकाळ मी सांगत नाहीये, जे घडलंय ते वर्तमान मी तुम्हाला सांगते.
ऐका, जे जे सांप्रत वर्तमान घडलं गेलं त्याच वर्तमानानुसार माझ्या मित्रानं क्रियेला प्रतिक्रिया दर्शवलेली होती. हिनं नाक मुरडलं, साऱ्या मंडपानं पाहिलं. मग मला सांगा, स्वयंवर मंडप होता तो, मग त्या स्वयंवर मंडपात हस्तिनापुराला अपमानित करण्यासाठी निमंत्रण दिलं होतं की काय?
मुळीच नव्हे, अपमानित तुम्हाला आम्हाला करायचंच नव्हतं.
मग
आणि दुसरी गोष्ट मी मान्यही करेन, कदाचित माझी भानुमती चुकली असेल,
मान्य करेल नाही, करा मान्य.
मी करणार नाही, मी मान्य करते असं म्हणाले.
का करणार नाही ते मग कारणासहित मला स्पष्ट करून द्या.
माझी भानुमती चुकली सुद्धा असेल, पण स्वयंवर मंडपात अनेक ज्येष्ठ उपस्थित होते ना, मग त्या ज्येष्ठांना त्यांनी का नाही सांगितलं?
हम्म वा,
अहो, एखाद्या स्त्रीला स्वयंवर मंडपातून ओढत आणणं हा पुरुषार्थ झाला.
मान्यच आहे, माझा मित्र चुकलाही असेल, पण ज्यावेळी त्यानं न्याय मागण्यासाठी आवाज उठवला त्यावेळी न्याय त्याच्या बाजूने का झाला नाही?
अहो, तो न्याय नव्हे, मित्राने जो केला तो अन्याय केला आणि अन्यायाला सहाय्य आम्ही केव्हाही करू शकत नाही.
एक लक्षात ठेवा, मी तर ठामपणे असं म्हणेन, माझा मित्र सुयोधन ना त्या स्वयंवर मंडपात चुकला आणि ना या भानुमतीचं हरण करण्यासाठी चुकला, पण या भानुमतीच्या संरक्षणासाठी त्याची ढाल म्हणून जर तुम्ही उभे असाल आणि कारणाशिवाय हे वितंड जर तुम्ही वाढवत असाल तर नाही राजानो, प्रतिकाराचं शस्त्र मला हाती घ्यावं लागेल.
अहो, मी सुद्धा कोणी सामान्य नव्हे, नाव माझं सुप्रिय आहे, पण काही जण मला उर्वी सुद्धा म्हणतात.
काय करणार आहे?
पुणे देशाची राजकन्या मी आहे, मला कधी कमी समजू नका. आणि दुसरी गोष्ट, तुमचा मित्र चुकलाय, दोष मी त्याला कदाही कधीही देणार नाही.
मग काय ते?
याला कारण आहे, जे तुमच्या पूर्वजांनी केलं, तुमच्या नव्हे त्यांच्या पूर्वजांनी जे केलं तोच आता दुर्योधन करतोय. आणि म्हणून अहो, खान तशी माती, बीज तसं अंकुर, अहो पेरावं तसं उगवतो. जे पूर्वजांनी केलं ना तोच तुमचा मित्र आता करतोय. या दोष तुमच्या मित्राचा नव्हे. हा
बोलण्याचा उद्देश
बोलण्याचा उद्देश,
स्पष्ट करून द्या. कोड्यात बोलू नका, मला ते आवडत नाही.
तुमच्या पूर्वजांनी काय दिवे लावले हे तुमच्या मित्राला माहित नाही. मी कुणाच्या बाबतीत बोलते?
नाही
मी जे बोलते ना फक्त आंब्याच्या बाबतीत बोलते.
का?
त्या आंबा अंबिका आणि अंबालिकाचं हरण पितामह भीष्मानी केलं, बरोबर?
हम्म हम्म हम्म
एवढंच नव्हे, हरण करून गेल्यानंतर अंबिका आणि अंबालिका यांचा विवाह विचित्र वीर्याशी लावून दिला.
हम्म
पण अंबेचं जे प्रेम होतं ना ते राजे शाल्व यांच्यावर होतं.
हम्म
त्यानं ते कथन केलं आणि प्रेमासाठी तिला मुक्त भीष्माने केलं.
हम्म
आणि म्हणून ती आली ना, ती राजकर्ते शाल्व यांच्यापर्यंत आली, आपले प्रेम व्यक्त केलं. पण त्या शाल्व राजांनी काय केलं हो? तिच्या प्रेमाचा स्वीकार करण्यास नकार दिला. मग त्या स्त्रीचं जीवन उद्ध्वस्त झालं. अहो, त्या स्त्रीचं चारित्र्य.
चारित्र्याला गालबोट लागलं, मग याची जबाबदारी तुमचा मित्र घेणार आहे.
ऐका, गोष्ट छान सांगितला, पण त्याच्या मागचं तथ्य मात्र तुमच्या कदाचित ध्यानी आलं नसेल.
गोष्ट नव्हे, सत्य.
काशीचे राजकर्ते काशीराजा यांनी आपल्या तीन कन्यांचा स्वयंवर मांडिला, अंबा, अंबिका आणि अंबालिका. आणि यांच्या स्वयंवर मंडपात येऊन भीष्म पितामह यांनी त्या तीनही कन्येचं हरण केलं, एवढंच तुम्हाला माहिती आहे.
हम्म
पण त्या स्वयंवर मंडपात आल्याच्या नंतर त्यांनी त्या क्रियेला प्रतिक्रिया दर्शवली. अर्थात त्या स्वयंवर मंडपापर्यंत त्यांचं काय येणं झालं होतं हे कदाचित तुम्हाला ज्ञात नसेल. संपूर्ण आर्यावर्तातील एक ज्येष्ठ राज राज्य म्हणजे हस्तिनापूर होय. अर्थात त्या हस्तिनापुराला स्वयंवराचं निमंत्रण काशीतून गेलेलं नव्हतं आणि या निमंत्रणाचा जाब विचारण्यासाठी भीष्म पितामहांचा तिथपर्यंत येणं झालेलं होतं. पण त्यावेळी जी चूक आपल्याकडून घडली ती चूक काशीच्या राजकर्त्यांनी मान्य केली नाही आणि यातून दोघांचे वादांग निर्माण झालं. आणि त्याच वादांगातून केलेल्या चुकीला शासन म्हणूनच त्या तीनही कन्येचं हरण विचित्र वीर्यासाठी भीष्म पितामह यांनी केलं. याला सुद्धा कारण आहे, कारण भीष्म पितामह यांनी केलेली प्रतिज्ञा आजीवन अविवाहित राहील आणि म्हणूनच होणाऱ्या पुढच्या हस्तिनापुराच्या उत्तराधिकारासाठी त्यांनी त्या तीनही कन्येचं हरण केलं. पैकी दोन कन्येचा विवाह विचित्र वीर्याशी त्यांनी करून दिला. याला कारण अंबेचं प्रेम होतं ते शाल्वावर होतं आणि म्हणूनच त्याच तिच्या प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी त्यांनी तिला माघारी पाठवलं.
हम्म
शाल्वानं तिच्या प्रेमाचा स्वीकार केला नाही, कारण तिचं प्रेम दुबळं ठरलं. हो, ते प्रेम खरं नव्हतं, ते कदाचित क्षणाचं प्रेम असेल. आणि म्हणूनच तीच अंबा पुनश्च भीष्म पितामहापर्यंत आली आणि त्यावेळी सुद्धा भीष्म पितामह यांनी विचित्र वीर्याशी लग्न करण्याचा सल्ला तिला दिलेला होता. पण केवळ स्वतःची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तो सल्ला तिनं बाजूला ठेवला आणि स्वतःच्या जीवनाचा ऱ्हास तिनं करून घेतला. मग मला सांगा, काशीच्या स्वयंवर मंडपात जो काही प्रमाद घडला या चूक भीष्म पितामह यांची होती का?
अहो मी एकच म्हणेन, पितामह भीष्माने काय केलं याच्यापेक्षा अंबेचं जीवन उद्ध्वस्त झालं.
वा, हा,
मग मला सांगा, आज तिच्या चारित्र्यावर गालबोट तुम्ही लावलात, अहो तिच्यामुळे नाहक त्रास त्या अंबेला भोगावा लागला, मग याची जबाबदारी कोण घेणार हो?
मान्यच आहे, याची जबाबदारी ना तू घेणार ना मी घेणार.
मग
पण सांप्रतच्या बाबतीत मी तुला निर्वाणीच्या शब्दाने सांगतोय, वचन मी तुला देतोय, ज्या भानुमतीचं हरण मी केलंय त्या भानुमतीचा मान सन्मान हा अंगराज कर्ण तिला मिळवूनच देणार आहे. तिला माझ्या स्वाधीन कर, अन्यथा हाती शस्त्र घेऊन प्रतिकार कर.
म्हणजे तुम्हाला तुमच्या मित्राशी हिचं लग्न लावून तुम्हाला द्यायचंय, हिची संमती आहे?
तिच्या संमतीची मला गरज वाटत नाही.
लग्न एका इच्छेने होत नाही, त्याला तेवढी दुसऱ्याची इच्छा महत्वाची असते.
का?
अहो लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नव्हे. तुम्हाला वाटलं असेल हा खेळ तसा आहे, हा जरा खेळ वेगळा आहे. अहो लग्न या शब्दाचा अर्थच मुळे असा होतोय, दोन परस्पर भिन्न कुटुंब ज्यावेळी एकत्र येतात त्या दोन कुटुंबामध्ये एक नातं निर्माण होतं, त्याला लग्न असं म्हटलं जातं.
हे सारं बोलण्यापुरतं मर्यादित वाटतो, पण सांप्रतचे क्षण हे संघर्षाचे क्षण आहे आणि या संघर्षात नाव जर तू माझ्या मध्यंतरी नसतील तर नाही इलाजानो तुला प्रतिकारी अंगराज कर्णाला करावा लागणार आहे.
माझ्या जीवनात माझा वाटेल ते होऊ दे, मी माझ्या जीवाची पर्वा कधी करतच नाही.
का?
मी इथं जी विरोधाला उभी राहिली ना ती फक्त स्त्री तत्वासाठी उभी राहिली आहे. मी तुमच्या समोर जी उभी आहे ती माझ्या स्वार्थासाठी नव्हे, तर फक्त माझ्या या भानुमतीच्या स्वार्थासाठी. अहो स्त्रीचं जीवन काय आहे हे तुम्हाला तरी कसं कळणार? अहो मला सांगा, स्त्री जीवन आणि स्त्री जीवन काचेचं भांड आहे, एकदा तिला तडा गेला परत तो जोडता येत नाही.
हम्म.
मग माझ्या भानुमतीवर कोणताही अन्याय होऊ दे, ढाल म्हणून ही सुप्रिया उभी आहे, एवढं मात्र ध्यानी ठेवा तुम्ही.
मग तुझ्या जीवनाचा शेवट नाही इलाजाने अंगराज कर्णाला करावा लागणार आहे.
माझ्या जीवनात कोणताही प्रसंग तुम्ही निर्माण करू द्या, मी एक वीरांगना आहे. अर्थात शेवटच्या श्वास असेपर्यंत एकदा माझा जीव गेला तरी चालेल, पण झटेन फक्त माझ्या भानुमतीसाठी झटेन.
आणि तिच्याशी झटत असताना तुझ्या जीवनाचा हा स्वार्थ मी मात्र हाणूनच पाडेल.
हा स्वार्थ नव्हे, मी झटते फक्त माझ्या मैत्रीसाठी झटते, आणि तुम्ही आलात तो तुमच्या मित्राचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी आलात.
हम्म.
हे नातं आहे ते स्वार्थाचं नातं नव्हे, हे नातं आहे ते निस्वार्थ नातं आहे, एवढं मात्र ध्यानी ठेवा तुम्ही.
मग तुमचं नातं जर निस्वार्थी असेल तर या कर्णाचं नातं सुद्धा निस्वार्थी नातं आहे आणि या निस्वार्थी नात्याला स्वार्थाचं गालबोट हा अंगराज कर्ण कधी लावून देणार नाही.
मग मैत्री म्हणजे काय आणि मैत्रीचं नातं काय असतं, हे नातं ही सुप्रिया तुम्हाला पटवून देणार आहे.
कोणत्या कर्ण पाठवून देणार मला सुद्धा पाहायचं आहे.
विनाशकालीन परतबुद्धी तुम्हाला सुचली आणि म्हणून हा तुमच्या मनातील डाव हाण पाडण्यासाठी उत्तीर्ण केली
ही तुझी मैत्रीण?
नाटक झाली या झाला नाटक झाली, नाटक झाली, नाटक झाली.